नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या कामाला भाजप सरकारने जी स्थगिती दिली त्या स्थगितीच्या विरोधामध्ये धाराशिव शहर नागरिक कृती समितीच्या वतीने सर्व महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि यांचं मत काय आहे नेमकं आपण त्यांना विचारूया, जाणून घेऊया. नेमकं शहराची स्थगिती का दिली, शहर विकासाला खीळ का घातली, कुणी घातली, हे सर्व आपण त्यांना विचारूया. मॅडम, कोण बोलताय? उठा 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 उठा.
नमस्कार. नमस्कार, मी शिवानी परदेशी. आज आपण जे 140 कोटी जो निधी आला होता रस्त्या कामांसाठी त्याच्यावर स्थगिती आले म्हणून आपण उपोषण करतोय. कारण की आपल्या शहरांची परिस्थिती, रस्त्यांची परिस्थिती सर्वांना चुकून माहितीच आहे की कशी परिस्थिती आहे. एका मुलाचा मृत्यूसुद्धा झाला मध्ये, आणि तरीही आता जेव्हा विकास कामासाठी निधी आलेला आहे, काम सुरू होत आहे, तेव्हा ते त्याच्यावर स्थगिती येणं म्हणजे हे नागरिकांसाठी खूप मोठा धक्का आहे. कारण की आज जेव्हा नागरिकांना त्रास होतोय, खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत हे कळत नाहीये. लहान मुलं जातात ट्युशनला, मुलं जातात, पालकांना आज एवढा म्हणजे मुलांना ट्युशनला एकटं पाठवायचं का नाही हा सुद्धा विचार करावा लागतो, कारण की रस्त्याची परिस्थिती अशी आहे. त्याच्यामुळं आपली एकच मागणी आहे की जे स्थगिती आलेली आहे रस्त्यांच्या कामावर ती उठवावी आणि लवकरात लवकर काम सुरू व्हावं.
कुणी स्थगिती आणली, काय आरोप आहे तुमचा? कुणी स्थगिती आणली?
आता आपल्याला माहिती आहे.
माहिती आहे नाही, स्पष्ट बोला. तुम्ही शहराचं काम करायलात ना तुम्ही?
हो, हो.
शहराच्या जनतेसाठी करायलात. आपलाच भाऊ एक रोडवर जात असताना मयत झाला, मग त्याच्या प्रेमापोटी, आपला भाऊ काय ते भाऊ काय, पण शहरातला एक व्यक्ती मेला आणि तरीसुद्धा राजकारणी माणसं कुठलेही असू द्या, भाजप असू द्या, शिवसेना असू द्या, काय असू द्या, पण या लोकांनी स्वतःच्या घराचं लेकरू जर मेला असतं तर शहराचा विकास केला असता का नाही?
हो. केला असता, 100% केला असता.
काय कारण आहे?
पालकमंत्र्यांनी स्थगिती आणली असं आम्ही सर्वांनी ऐकले, सोशल मीडियावर आपण ऐकतोय.
आता तुमच्यावर आरोप आहे की तुम्हाला भाजप सरकारनंच बसवलं आणि भाजप सरकारची ही खेळी आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, माझं ह्याला स्पष्ट विरोध आहे. भाजप सरकार आम्हाला का बसवतील? जेव्हा भाजप सरकार जे आपण बॅनर बघतोय धाराशिवमध्ये की राणादादांनी 140 कोटीचा निधी आणला, हा त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे त्यांची की मी निधी आणलाय म्हणून, हा तर मग ते कशाला आम्हाला बसवतील?
मग त्यांनी आणला, मग त्यांच्या सरकारनं रद्द केला.
रद्द केला.
मग तुम्ही कुणाच्या विरोधात?
हे सगळं
तुम्ही कुणाच्या विरोधात?
आम्ही फक्त जे स्थगिती आली आहे त्याच्या विरोधात आहेत, कारण की हे नागरिकांना काही घेणं देणं नसतं की पक्षांनी पैसे आणले, भाजपनी आणलं किंवा सेनेने.
राजकारण होईल, ते कोणी कुणावर आरोप करेल.
हे राजकारणच चालू आहे पूर्णपणे.
मग महाराष्ट्र सरकार, भाजप सरकार.
आपलं एवढंच म्हणणं आहे नागरिक म्हणून, आज आम्हाला जर रस्त्यावर चालत जायचं समता कॉलनीमधून म्हणलं तर आम्ही चालत जाऊ नाही शकत. जर तुम्ही गेला तर इथपर्यंत चिखल लागेल तुम्हाला, एवढी वाईट परिस्थिती आहे.
नाही, हे सगळं- मी पूर्ण शहरातले खड्डे दाखवले, रोड दाखवले, सगळे झाले. तुम्ही आता कुणावर आरोप करणार एवढं सांगा.
आम्ही कोणावर आरोप करणार?
तुमचा शहराचा विकास करण्याची जी निधी होता तो रद्द केलाय.
हो.
विकासाला खीळ बसली. आता तुमचा आरोप कोणावर सांगा, सांगा, सांगा ना स्पष्ट. तुम्ही शहराच्या विकासासाठी बसलो ना?
हो.
हा, मग कुणावर आरोप तुमचा आहे?
आता जे विरोधात आहे त्यांच्यावरच आरोप.
विरोधात कसं काय? विरोधात सत्तेत आहेत का?
नाही.
जे सत्तेत आहेत त्यांच्या हातात निधी द्यायची सही असते. मग कोणाच्या विरोधात तुम्ही?
त्यांच्याच विरोधात म्हणावं लागेल आता.
म्हणावं लागेल नाही, म्हणावंच लागेल, कारण शहराच्या गोरगरीब जनतेसाठी तुम्ही काम करायला तुमचा विरोध कोणाला?
पालकमंत्र्याचा दोष आहे म्हणायचा.
पालकमंत्र्याचा संबंध आहे, सरकार कुणाचं आहे महाराष्ट्राचं?
भाजपचं सरकार आहे.
मग कुणाचा विरोध आहे सांगा. चला सांगा, विरोध कुणाचा आहे? विरोध कुणाचा ताईचा? बोला.
जरी भाजपचं सरकार असेल, भाजपचं जरी सरकार असेल तरी सध्या धाराशिव शहराचं सरकार कुणाचं आहे?
पुढे या, पुढे या. विषय धाराशिव सरकार प्रशासन आहे, सरकार इथं नाही.
विषय धाराशिव शहराचाच आहे.
आज 4 वर्ष झालं सरकार नाही. महाराष्ट्र सरकार भाजपचं आहे आणि महाराष्ट्र सरकारनं ही स्थगिती रुकवलेली आहे त्यांच्या वतीनं. मग तुम्ही शहराच्या विकासासाठी कामाला बसलात, गोरगरिबाचं कल्याण व्हावं, शहरात खड्ड्यात पडून माणसं मरायलेत ते रद्द झाले पाहिजेत आणि शहराचा विकास चांगला झाला पाहिजे, गुळगुळ रस्ते झाले पाहिजेत अशी भावना आहे. मग तुम्हाला विरोध कुणाचा?
आम्हाला विरोध फक्त एकाच गोष्टीचा आहे, ज्यांनी स्थगिती आणली, कोणी आणली, आम्ही सामान्य महिला आहेत आम्ही.
महाराष्ट्र सरकार कोणाचं आहे एवढं सांगा.
महाराष्ट्र सरकारशी आम्हाला देणं घेणं नाही आहे सध्या. आम्हाला फक्त आमच्या शहराचा विकास पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे. मी पण गृहिणी आहे, ॲडव्होकेसी पण करते. ज्यावेळेस महिला रस्त्याने जातात मी पाहिलेलं आहे.
बोला.
आणि त्याच्यामुळे विकास होणं गरजेचं
सांगा.
शिवानी राजेश परदेशी.
आहे.
हे शहर विकासाचा निधी रद्द करण्यात आला म्हणून हे महिला धाराशिव शहर नागरिक कृती समितीच्या वतीने या आंदोलनाला बसलेल्या आहेत. पण विषय असा आहे की ज्यांनी हा निधी रद्द केला, विकासाला खीळ घातली, त्यांच्या विरोधात ही उपोषण दिसत नाही, कारण त्यांनी स्पष्ट त्यांना विरोध केलेला नाही. तुम्ही स्पष्ट विरोध करणं गरजेचं होतं, पण तुम्ही विरोध स्पष्ट केला नाही. महाराष्ट्र सरकार भाजपाचं आहे, आणि जे भाजपाचे आमदार आहेत राणा जगजितसिंह पाटील, त्यांच्यावर महाविकास आघाडीचा आरोप आहे, पण यांनी आरोप केलेला नाही दादावर किंवा भाजपावर आरोप केला नाही. याचं कारण काय ते समजत नाही. पण शहर विकासाचा विकास झाला पाहिजेत, धाराशिव जिल्ह्याचा विकास झाला पाहिजेत, शहराचा विकास झाला पाहिजेत, अशी मात्र त्यांची स्पष्ट भूमिका आहे. पण कुणी हा निधी रद्द केला आहे त्यांच्या विरोधात मात्र आम्ही आहोत, अशा पद्धतीची त्यांची भावना आहे.
सर, मला पण बोलायचं आहे. मी आधीच सांगितलं की आम्ही जनता म्हणून इथं बसलेलो आहेत, आम्ही पक्षाच्या वतीनं बसलेलो नाही आहेत. पण मी सांगते, मीही तुम्हाला लहानपणापासून पाहते, मी ह्या शहराची आहे. मला तुम्हाला प्रश्न विचारले, तुम्हाला शहराचा विकास नको आहे का? तुम्हाला
उस्मानाबाद शहराचा विकास प्रत्येक पत्रकाराला अपेक्षित आहे, प्रत्येकाला नागरिकाला अपेक्षित आहे, तुम्हाला सुद्धा अपेक्षित आहे. पण तुम्ही स्पष्ट महाराष्ट्र सरकारला विरोध करणं गरजेचं आहे. तो विरोध तुम्ही केला नाही. तुम्ही स्पष्ट मानलात की ज्यांनी हा निधी रद्द केला आहे त्यांच्या विरोधात आम्ही आहोत, शहराचा विकास झाला पाहिजेत अशी भूमिका आहे. धाराशिव शहराचा विकास ज्या व्यक्तीने अडवला, ज्या सरकारनं अडवला, कोणीही असू द्या, तो विकास थांबवणाऱ्या सरकारच्या विरोधामध्ये हे धाराशिव शहर नागरिक कृती समिती आहे. हे बोला, काय मत आहे तुमचं? बोला बोला, मोठ्यानं बोला.
आमच्या शहरचा विकास पाहिजे, आम्हाला दुसऱ्याने घेणं देणं काही नाही.
शहराचा विकास पाहिजे.
हा, आम्हाला रस्ते हा, रस्ते झाले पाहिजे.
बोला. हा?
रस्ते झाले
रस्ते झाले पाहिजे. माय बोला.
रोड, रस्ते, नाल्या झाल्या पाहिजे.
हा, कोणी सरकार असू द्या, काय घेणं देणं नाही. तुमचं काय मत आहे?
रस्ते विकास झाला.
रस्ते विकास झाले पाहिजे. रस्ते विकास शहरातले लेकरं सुरक्षित, शहरात रस्ते गुळगुळीत, शहराचा विकास, शहराचा विकास.
झालाच पाहिजे.
कुठलाही राजकारणी असो, धाराशिवचा विकास रद्द करण्यासाठी ज्यांनी विरोध केला त्याचा निषेध. धाराशिवचा विकास, धाराशिवचा विकास धाराशिवचा विकास शहर स्वच्छ, शहराचे रस्ते गुळगुळीत, कचरा डेपो, कचरा डेपो हलवलाच पाहिजे.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
कचरा डेपो, कचरा डेपो. तरुण पोरावाच्या लेकराच्या हाताला काम, तरुण पोराच्या हाताला काम. जे काम देणार नाही त्या राजकीय पुढाऱ्याचा, जे काम देणार नाही त्या राजकीय पुढाऱ्याचा निषेध असो, निषेध असो. तर हे बघा, भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की आम्ही विकास केला आहे, पण महाविकास आघाडीचं आणि शहरातल्या शहर नागरिक कृती समितीचं म्हणणं आहे की शहराचा विकास झाला पाहिजेत आणि हे विकास करीत असताना कोणीही राजकीय पुढारी असो, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण शहरामध्ये जे तरुण मरत आहेत रोडच्या खड्ड्यामध्ये ते वाचले पाहिजेत, आमचे लेकरं सुरक्षित राहिले पाहिजेत, धाराशिव शहराचा विकास झाला पाहिजेत, एवढंच त्यांचं मत आहे. तर पाहूया हे महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीनं धाराशिव शहराकडे बघताय ते पाहूया येणाऱ्या काळातच. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास संपादक. या चॅनलला शहर विकासासाठी सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व शहरवासियांनी सबस्क्राईब करावं. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.